ज्याच्या दावणीला खिलार आहे, ज्याच्या दावणीला खिलार गाय आहे, त्याच्या घरा घरामध्ये कधीही रोगराई येत नाही.
रोगराई
साधं गाईच्या अंगावर रोज हात जरी फिरवला तरीसुद्धा त्याला बी पी शुगर यासारखा रोग होत नाही. गाईच्या शेणाला महत्त्व आहे, गाईच्या गोमूत्राला सुद्धा तेवढं तितकंच महत्त्व आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पेडकर खिल्लार official या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत पेड येथे, पेड तालुका तासगाव, जिल्हा सांगली. तर राजेंद्र शेंडगे, माननीय राजेंद्र शेंडगे यांच्या आपण घरी आलेलो आहोत. तर त्यांच्या दावणीला काय काय खिल्लार जनावर आहेत ते बघूया आपण, कोणत्या वंशावळीचे आहेत, काय काय पैदास केलेले आहे, त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पोचतील. तर मुलाखतीला सुरुवात करूया. कर तर तुमचं प्र सर्वप्रथम तुमचं नाव सांगा,
नमस्कार, माझं नाव राजेंद्र किसन शेंडगे, गाव पेड, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
गाव कुठे येते पेड म्हणजे पत्ता?
पेड तासगाव खानापूर रोडला येतं आहे पेडगाव. भालेकड्याच्या पूर्वेच्या दिशेनं आम्ही राहतो, तिथं आमचे घर आहे.
तर आपल्या आता तुम्हाला कधीपासून आवड आहे खिल्लारची?
आम्हाला तशी पूर्वीपासूनच आवड आहे. आमच्या वडिलांच्या आणि आईच्या वडिलांच्यापासून आम्ही आमच्या दावणीला जनावर आहे ते बघतोय आम्ही, तेव्हापासून आम्हाला आवड आहे.
आवड आहे. तर पैदाशीत का म्हणजे वंशावळीची पैदास करायची हे असं केव्हापासून डोक्यात आलं की जातिवंत खिल्लार करायची?
जातिवंत खिलार करायची पाठीमागच्या चार वर्षापासून असं मनात येत होतं, पण ते त्यावेळेला काहीतरी कामाच्या व्यापातून राहायचं. ज्या वेळेला गायला भरवायचं हे यायचं, गाई गाय हिटवर यायची, त्यावेळेला ते शक्य व्हायचं नाही.
गाई हिटवर यायची.
म्हणजे काहीतरी कामाचा व्याप असायचं, त्यामुळे ते जमायचं नाही मला. पण पाठीमागच्या वर्षी आमचे बंधुमित्र सागर शेंडगे सर आहेत, ते जतला शिक्षक आहेत, त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि सांगितलं, तू जतला उमराणी या ठिकाणी जा आणि तिथं चांगला वळू बैल आहे, तो जाऊन गायसाठी लावून आणजा असं त्यांनी सांगितलं.
मग आता काय काय आपल्या दावणीला खिल्लार?
आता खिल्लार माझ्याकडं ही या गायची आई एक आहे आणि बैल एक आहे आणि हे एक, तीन आहेत माझ्या. हां,
कालवडी तीन जनावर आहेत. म्हणजे आता ह्या गा- कालवडीची आई आपल्या घरचीच आहे पहिल्यापासून.
हो, घरचीच आहे पहिल्यापासून.
मग त्याला आपण कुठला व- वळू दाखवला?
त्याला इथलाच आपला जो उपलब्ध असेल ते त्यावेळेला हे केलेलं. हां, हो.
पहिल्यापासून दाखवत होता. मग ही पैदाशी कालवड म्हणजे सुरुवात कशी, म्हणजे कधी दाखवला तुम्ही, पैदास कधी केली?
हा, मला वाटतं गेल्या वर्षी जून जुलैच्या दरम्यान काहीतरी गाय हिटवर आली, त्यावेळेला नेऊन हे करून आणलं आहे.
अं, कुठं कुठल्या वळूकडे नेलती?
त्याच्यावरती जतला उमराणी म्हणून एक गाव आहे आणि त्या गावामध्ये डॉक्टर विद्यानंद आवटे यांचा एक कोसा खिलार वळू आहे, त्याचं नाव सोने आहे. तो महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये भरपूर प्रसिद्ध आहे. त्याच्या लांबी, उंची आणि रुबाबदार अशा दांडग्या शरीरावरती त्याला ब ब भरपूर ठिकाणी प्रदर्शनामध्ये त्याचा नंबर पण आला आहे. प्रदर्शनामध्ये त्याला त्या बैलाला आवर्जून लोक बघायसाठी जातात असं मी ऐकून होतो, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो आणि त्याची पैदास करायची ठरवली.
तो कुठल्या वंशावळीचा बैल?
तो तिकोंडी लाईनचाच बैल आहे तो, तिकोंडी लाईनचा बैल आहे तो. हो
हां हां. म्हणजे ती तिकोंडी लाईन महाराष्ट्रात जगभर प्रसिद्ध आहे म्हणून ती तुम्ही पण त्याच लाईनमध्ये शिरायचं म्हणून केलं.
हो हो हो. मी मी पण त्याच त्यासाठीच त्या लाईनमध्ये शिरलो ना.
हं, हं. आणि आपल्या आत्ता कालवड किती महिन्याची आहे?
ही कालवड आता सहावा महिना चालू आहे, सहा महिन्याची आहे.
सहा महिन्याची आहे. आणि म्हणजे गाय आता गाभण आहे का दुसऱ्या?
गाय आत्ता गाभण गेल्या दुसऱ्या वेळी दोन तीन ते आता फडतरवाडी म्हणून एक गाव आहे वडूजवळ, तिथं तो sonya बैल आहे.
ती कुठल्या ब- पहिलं? हं, हं,
तो पण चा राजा राजा नावाचा बैल आहे, तो पण चांगल्या पद्धतीचा आहे.
हं. तो त्याची म्हणजे त्याची खासियत कुठल्या वय वय पैदाशी वळूचा आहे, ती लाईनचा आहे काय काय?
त्याची खा खासियत आमचे बंधू विशाल पाटील आहेत, त्यांनी त्याची माहिती घेतली होती.
हां
त्यांनी सांगितल्यानंतर मी आम्ही दोघं पण त्या ठिकाणी गाई घेऊन गेलतो.
हां हां. म्हणजे तो पण वळू चांगला आहे.
हो, तो पण वळू चांगला आहे.
म्हणजे त्या त्याच्यात काय काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे कशासाठी आपण तो निवडला काय?
त्या त्या बैलाचे वासरं सगळे राऊंड क्षेत्रामध्ये गेलेले आहेत.
शर्यत क्षेत्रामध्ये.
हां, शर्यत क्षेत्रामध्ये गेलेले आहेत आणि दिसायला पण जरा ॲट्रॅक्टिव्ह आहेत, म्हणून त्याची पसंती केली.
हं, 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 हं. तर आत्ता ही कालवड दिसते ह्यासाठीच आपण आलेलो आहोत. तर ह्या कालवडीचं काय माहिती सांगाल तुम्ही?
ही कालवड जसे बैलाचे गुण आहेत तसेच सेम याचे पण गुण आहेत.
हां. म्हणजे काय काय एखाद्याला सांगायचं म्हटलं तर?
एखाद्याला जर सांगायचं म्हटलं तर हे कमीत कमी तुम्हाला दोन वर्षाच्या आतमध्ये हे हिटवरती येणार.
दोन वर्षाच्या आत.
हो, दोन वर्षाच्या आतमध्ये हे हिटवरती येणार आणि ह्याचं वासरू कमीत कमी तुम्ही दोन लाखाच्या वरनंच विकायचं.
हिचं ह्या बैला म्हणजे कुठल्या तुम्ही प चांगल्या लाईन करून पैदास करून
हो, तुम्ही तुम्ही आता हे जातिवंत आहे, ह्याला जर जातिवंत जर बैल दाखवला तर दोन लाखाच्या वरनंच याचं वासरू विकायचं आपण.
हं, वासरू विकायचं.
हां,
आता ही किती महिन्याचा आहे?
सहा महिन्याचं आहे.
सहा महिन्याचं ते एवढं माप म्हणजे चांगलं ना तुम्ही पैदा काय काय ब- खुराक म्हणजे नियोजन कसं केलं याचं?
हो, नियोजन असं काही जास्त विशेष नाही. आपण सर्वसामान्य असल्यामुळं गाईचं दूध आणि थोडासा भरडा, मका वगैरे, शेंगपेंड एवढंच फक्त त्याला आणि वैरण.
हं. म्हणजे सर्वसामान्य म्हणजे तुमचा व्यवसाय काय काय करत आपण बघताय सगळं?
माझा व्यवसाय तसं शेतीच आहे, पण मला समाजकारण आणि राजकारणाचा पण थोडा छंद आहे.
हां हां. हां हां.
ते बघत बघत मी हे खिलारचं पण बघतो.
हां हां हां. म्हणजे आता तुम्ही राजकारणात म्हणजे आता तुमचं काय पद काय?
आता राजकारणामध्ये मी सध्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे.
हां, पेडगावचे.
हां, पेडगावचा.
हां हां.
चालेल चालेल. तर मग ही कालवड आपण काय करणार आहे आता पुढे भविष्य काय प- कालवडीचं?
कालवडीचं भविष्य आता मी मला काही जास्त जनावरं जास्त सांभाळता येत नाही, कारण घरात माणसं कमी असल्यामुळे जमत नाही ते.
हां हां.
आता मी हिला देणार आहे, विकणार आहे.
विकणार आहेत म्हणजे म्हणजे सम- समजा एखाद्या कोणी नादिष्ट वस्तू जर मागितली तर तुम्ही द्या त्यांना.
हो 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 मागणी पण हीच झालेली आहे. हिची चाळीस बेचाळीस हजारापर्यंत हिची मागणी झालेली आहे.
मागणी झालेली आहे तरी मग तुमची काय अपेक्षा आहे तरी पण काय?
हो हो. माझी अपेक्षा एक साठ हजार रुपये हिला यावं तशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे आपण एवढा खर्च किती खर्च आला तरी पण इथं आजपर्यंत हिला?
हो. हिला आज आजपर्यंत नाही, फक्त गाय भरून आणायलाच मला दहा हजार रुपये खर्च आलेला.
दहा हजार म्हणजे इथनं आपल्या इथं जत भ- भरपूर लांब आहे त्यामुळं.
हो हो, कारण इथनं शंभर ते सव्वाशे किलोमीटर ते उमरानि म्हणून गाव येतं आहे.
हम्म,
ते गाडीचं भाडं वगैरे जाणं येणं सगळं असं मला टोटल दहा हजार रुपये त्यावेळेला खर्च आला होता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यानंतर हिच्यासाठी असा काही जास्त विशेष मी असा खर्च केलेला नाही, पण आहेच ग हे करणं, त्याला भरडा वगैरे हे असं थोडाफार खर्च झालेला आहे माझा.
हां हां. हम्म. म्हणजे बाकीच्या जनावरांसोबतच निगा चालेल.
हो, बाकी जनावरांसोबत करतो.
हम्म. तर खिल्लारबद्दल तुम्हाला काय काय माहिती आहे?
खिल्लार म्हणजे कसं आहे, आपल्या महाराष्ट्र सरकारने खिल्लारला गोमातेचा असा दर्जा दिलेला आहे, राजमाता असा दर्जा दिलेला आहे.
राज्यमाता. हां. हम्म,
आणि ज्याच्या दावणीला खिलार आहे, ज्याच्या दावणीला खिलार गायी आहे, त्याच्या घरा घरामध्ये कधीही रोगराई येत नाही.
हम्म, हम्म. रोगराई येत नाही.
साधं गाईच्या अंगावर रोज हात जरी फिरवला तरीसुद्धा त्याला बी पी शुगर यासारखा रोग होत नाही. गाईच्या शेणाला महत्त्व आहे, गाईच्या गोमूत्राला सुद्धा तेवढं तितकंच महत्त्व आहे. आपण शुभ कार्यापासून अशुभ कार्यापर्यंत गाईचं गोमूत्र आणि शुभ वापरतो.
होय, सगळेजण वापर मागणी भरपूर आहे.
हो, आपण हां आपण अशुभ कार्यक्रमा म्हणजे एखाद्या मैताच्या वगैरे कार्यक्रमाला जरी मातीला वगैरे जायला तर गाईचं शेण आणि गाईचंच गोमूत्र लागतं. बाकीचे हां देशी गाईचं लागतं.
देशी गायचंच लागतं. हां.
बाकीचं जर्शी गाईचं कोण मागतं का? कधीही मागत नाही.
कधी मागत नाही.
देशी गाईचं शेणसुद्धा तिथं तुमच्या रक्षा विसर्जनच्या कार्यक्रमा दिवशी लागतं.
होयच की.
आणि त्यासाठी गाई प्रत्येकाच्या दावणीला गाई असावी असं माझं एक मत आहे.
खिल्लार गाय असावीच.
खिल्लार गाई असावीच.
म्हणजे ती देवाचं एक रूपच मानतात गोमाता, म्हणजे ध- हिंदू धर्मात आप-
गोमाता म्हणजे हे आपल्या हिंदू धर्मामध्ये एक देवदेवताच आहे हो. त्यामुळं ते असावं असं मला वाटतं.
देव देवता.
आणि ते प्रत्येकानं हे छंद नाही, पण आपण एका देवदैवत आपल्या घरी आहे असं समजून तरी खिलार आपल्या दावणीला असावं.
आता काही जण म्हणतात की आता खिल्लार प- म्हणजे त्यातनं काय फायदा नाही, तर फायदा बघावा का खिल्लारकडून?
ही गोष्ट फायद्यासाठी कधीच बघणाऱ्यानं बघू नये.
बघूच नाही.
हा एक छंद आणि आपण एक आपल्या घरात देव देवघर असतं, त्या त्याच्यापासून काय आपल्याला फायदा वगैरे काय असतो का?
हम्म. नाहीच की.
पण देवामुळं आपला आपण कशाला तरी साक्षी ठेवतो, ह्या गोष्टीसाठी आपण घरामध्ये देवदेवता असते.
हां हां.
त्याच पद्धतीनं ह्या गायीला सुद्धा तसंच साक्षी ठेवून जर आपण हे केलं तर त्यातून शंभर टक्के मी सांगतो तोटा हा काही होणार नाही, शंभर टक्के फायदाच होणार.
फायदाच होणार आहे.
हो
तर आता शहरात कसं आहे, शहरात अं, गाईचं शेण म्हणा, देशी गाईचं गवऱ्या मिळत नाहीत, गवतर मिळ- गवतर मिळत नाही.
हो हो
तर मग आपल्या इथून त्याचा पण माणसं देशी गोवंशातनं व्यवसाय करू शकते ते.
हो हो भरपूर भरपूर लोक कित्येक असे लोक आहेत की बाबा गायचं गोमूत्र आणि शेण इथून मुंबईला वगैरे, मुंबईसारख्या सिटीमध्ये सुद्धा पाठवतात.
हं.
मुंबई, पुणा इकडे ते मिळत नाही ना, त्यामुळे तिकडे पाठवतात.
हां. चालते चालते. तर कालवडीला आपण एक संपूर्ण असं म्हणजे फिरवून दाखवूया.
हो हो दाखव.
लई जोरात लागलो होतो माझ्या हाताला, सुजला होता. बैल नीट कर.
ह्यो बी बैल आमचा कोसाच आहे. ओढ आहे आणखी.
गाव लागली का पण तुमची? तुमची काही गाव लागली का? नाही.
अहो नाही पैसे घेत तुमच्याकडे, खरं खरं सांगा.
तेव्हा तुम्हाला म्हणलो मला काल आलते, काल पण आले.
बैल लागला का? सीट कसा माझ्या आप्पा, ते तुम्हाला लय बाहेर चालणार, तुम्ही तात्यासारखं दिसताय.
कुठलं ते यायचं राणा बाहेर बाहेर
पण ती आमास ती भेटतंय.
नाही नाही नाही, त्या ह्याला चांगलं चालते.
तात्याला लय चांगली चालते बैल. अहो ही सुद्धा करत नाही, सवय पाहिजे त्याला. ती आम्ही त्याला मारलंय, त्यांना बॅटर लावले ना आप्पा, तर मला बैल भेटली. करा जरा.